प्रश्न कनया लाल की जय राम चंद्र भगवान की जे रामा पीर नी भोला नात नी श्यामळा हो श्यामळा शम हो श्यामळा श्यामळा हो श्यामळा श्यामळा हो श्यामळा ले जो भक्तोनी संभाळ हो श्यामळा श्यामळा हो हो श्यामळा श्यामळा हो श्यामळा श्यामळा हो शम भक्त प्रल्हादनी वार तमे चढिया भक्त प्रह्लादनी ni a y मेवाज हो शामळा शामळा हो शामळा शामळा हो शामळा शामळा हो शामळा शामळा हो शम पंचारीरा च मे पूरा पंचारीरा पुरा राखी सभा मत मे लाज हो शामळा शामळा हो शामळा शमळा हो शमळा शा हो शमळा हो शळा गोरा कुंभारनी वार तमे चढिया गोरा कुंभारनी वार तमे चढया सुधारो येनो संसार हो शमळा शमळा हो शमळा शम हो शमळा हो हो सुधारो 南无沙摩拉，沙摩拉，无、哦、沙摩拉。 शम हो हो शामरा बहिना तमे जे रे पिदाे तमे नमे रे पिदा अमृत नकिदा यो हो शम शाम हो शाम शाम हो शाम शम हो शाम शम हो शम शम हो शाम शम हो शाम शम हो शा शामळा श्यामळा हो श्यामळा भक्तो नीले जो संभाळ हो श्यामळा शमळा हो श्यामळा श्यामळा हो श्यामळा श्यामळा हो श्यामळा श्यामळा हो श्यामळा कृष्ण कन्हैया लाल की जय रामचंद्र भगवान की जय रामा जय कोळा नाथनी जय